एका शेतकऱ्याच्या पुत्राने व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ पाहिला की तुम्हाला सुद्धा कळेल आपण मतदान कोणाला करावं आणि का करावं असा सुद्धा प्रश्न तुम्हाला निर्माण होईल. तर प्रथम हा व्हिडिओ तुम्ही पहा, काय आहे व्हिडिओ आणि त्यामध्ये काय बोललाय हा तरुण ते सुद्धा नीट लक्ष देऊन ऐका.
कापूस ऑस्ट्रेलियामधून आयात करता, तर कांदा अफगाणिस्तानमधून मागवता, तर तूर मोजाबियामधून, टॅमॅटो नेपाळमधून आयात करता. मग मतदानाच्या वेळेस आमच्याकडे कशाला येता? तिकडूनच मागवा ना.
तर अशा पद्धतीने हा तरुण बोलला, कापूस तुम्ही ऑस्ट्रेलियातून मागवता आणि कांदा अफगाणिस्तानमधून मागवता आणि तूर मोजाबियामधून मागवता आणि टोमॅटो नेपाळमधून तुम्ही आयात करता, मग मतदानाच्या वेळी आमच्याकडे कशाला येतात, तिकडूनच मागवा ना मतदान, असं सुद्धा म्हटलं गेलं या तरुणाकडून. आणि हा त्याचाच एकट्याचा वाद नसून प्रत्येक शेतकऱ्याची भावना आहे. कारण कांद्याची ज्या पद्धतीने निर्यात बंदी केली त्या पद्धतीने शेतकऱ्यांना जेवढा नुकसान होतं आहे याचा सरकार कधी विचार करताना पाहायला भेटत नाही. मग सरकारला पुन्हा निवडून का द्यावं असा अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. शेतकऱ्यांवर जो एम एस पी कायदा लागू केला त्याविषयी सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. ते अशाच प्रकारचं आंदोलन होतं, त्यांच्या हक्काची लढाई लढण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. परंतु ज्या पद्धतीनं केंद्र सरकारकडून त्यांच्यावरती अश्रुधुराचा, रबराचे गोळे, त्याचप्रमाणे दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती पोचू नये यासाठी ज्या पद्धतीनं दिवार रस्त्यावरती खिळे, ज्या पद्धतीनं मोठमोठे कंटेनर ठेवले होते ते तुम्ही पाहिलं असेल. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय करणारं सरकार एवढ्या वर्षामध्ये आपण प्रथम पाहिलं असेल. अनेक शेतकऱ्यांनी आंदोलनं केली होती आधीसुद्धा, परंतु अशा प्रकारचा विरोध कोणत्याच सरकारकडून आत आत्तापर्यंत करण्यात आला नव्हता. मग अशा प्रकारे जर विरोध असेल, महागाई जर गगनाला भेटत असेल, सोन्याचे भाव जर चौतीस हजारवरून त्र्याहत्तर हजारवर जात असतील, शेतकऱ्यांना पीक विमा वेळेत मिळत नसेल, गॅसचे भाव चारशे रुपयावरून डायरेक्ट अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत पोहोचत असतील आणि महागाई एवढे जास्त जास्त वाढत असेल तर खरंच पुन्हा यांना निवडून द्यावं का असा अनेकांच्या प्रश्न मनात येतो. तर म्हणूनच तुम्ही सुद्धा मतदान करताना विचार करा आणि मतदान करा, नाहीतर पुढच्या वर्षी अजून महागाई वाढू शकते. याचं उत्तम उदाहरण आत्ताची वाढलेली महागाई आहे.